नमस्कार, स्वागत आहे आपलं सगळ्याच मीडिया हाऊसमध्ये. आज आपण आलो आहोत अकोला देव या गावामध्ये, तालुका जाफराबाद, जिल्हा जालना. आज आपण जाणून घेणार आहोत की या गावामध्ये कशा पद्धतीनं राजकीय वातावरण तयार झालं आहे.
सध्या आता अजून तर पाहिजे तसं वारे सध्या वाहू नाही लागले. सध्या अजून लोकांचं म्हणजे पाहिजे तसं अ, कोणत्या पक्षाचं किंवा कोणत्या बाबतीत हे तर अजून लोकांचा निर्णय अजून झालेले नाही. परंतु आता लोक थोडं लागला विचार करू लागलेत आता की या येणाऱ्या काळामध्ये होणाऱ्या निवडणुकीमध्ये कोणत्या याला महत्त्व द्यायचं ते.
पण एकंदरीत जर आपण पाहिलं की निवडणूक जवळ आली तर रस्ते, नाली, पाणी, ज्या ज्या मूलभूत सुविधा असतात, गरजा असतात, या तुमच्या गावामध्ये उपलब्ध आहेत का पुरेशा प्रमाणात?
गावातील स्तरावर बघितलं तर अ, थोड्याफार अडचणी आहेच, परंतु ओव्हरऑल बाकीचा विचार केला तर मतदारसंघातील जे आमचे जे नेते आहे किंवा जे लोकप्रतिनिधी आहे त्यांनी बऱ्यापैकी या ठिकाणी या मतदारसंघामध्ये बऱ्यापैकी कामं केलेले आहे.
ओके, काय सांगाल एकंदरीत जर आपण पाहिलं तर लोकसभेचा जो उमेदवार असतो, खासदार असतो, त्यांच्यावर असा आरोप होतो की ते गावाकडे येत नाहीत, भेट देत नाहीत किंवा पाच पाच वर्ष डुंकून सुद्धा पाहत नाहीत.
हो.
काय सांगाल?
नाही, ते केंद्राच्या भूमिकेतून असतात, त्यामुळं त्यांना एका गावातच कम कायमस्वरूपी जाणं शक्य होईल असं नाही आहे. परंतु त्यांचे जे लक्ष पाहिजे तालुक्यावर किंवा मतदारसंघावर, मूळचा त्यांचा मतदारसंघ भोकरदन जाफराबाद आहे आणि भोकरदन जाफराबादची जर परिस्थिती आज बघितली, हायवे झालेले आहेत पण त्याच्यावर एस टी धावत नाही आहे आणि एस टी धावत नाही म्हणजे गरिबाला त्या हायवेचा फायदा नाही आहे. यापूर्वी काँग्रेसचंही राज्य लोकांनी बघितलं आहे, भाजपचंही बघितलं आहे, शिवसेनेचंही बघितलं आहे, राष्ट्रवादीचंही लोकांनी बघितलं आहे. सगळे मावस भाऊच आहे एकमेकाचे, कोणाला चांगलं आणि कोणाला वाईट असं म्हणायला काहीच चान्स राहिलेला नाही आहे.
अपक्ष उमेदवार म्हणून मंगेश साबळे सुद्धा लोकसभेच्या तयारीत आहेत, निवडणूक लढवणार आहेत.
आंदोलनाच्या भूमिकेतून त्यांचं नाव जगजाहीर होतं आहे, पण पूर्ण जिल्ह्यामध्ये ते काम करायच्या हिशोबातून जोपर्यंत आंदोलनाचा रेटा त्यांच्या पाठीमागं राहील तो ते तोपर्यंत ते सक्सेस राहतील.
ओके, काय सांगाल एकंदरीत या संपूर्ण राजकीय वातावरणाबद्दल?
नाही, आमच्या भोकरदन जाफराबाद मतदारसंघाचा जो विकास आहे तो पू पूर्णपणे रोड, रस्ते, पाणी सगळा झालेला आहे आणि आदरणीय खासदार रावसाहेब पाटील दानवे हे अ, मतदारसंघावर आणि जालना जिल्ह्यावर पुरेपूर विकास कामातून लक्ष ठेवून आहे. नाही, असं काही नाही आहे की दानवे फॅमिलीतलं कुणी ना कुणीतरी अ, आम- प्रत्येक कोणाच्या सुखादुःखात अ, ज- निर्मलताई दानवे असो, रावसाहेब दानवे असो किंवा संतोष दानवे असो, हे राहतात.
मनोज जरांगे पाटील यांच्या पाठीशी संपूर्ण maharashtra हा पूर्ण ताकदीने उभा आहे. मनोज जरांगे पाटलाची ही भूमिका होती की आम्हाला राजकीय राजकीय भूमिका नाही, त्यामुळं त्यांनी उमेदवार उभे केलेले नाही. पण संपूर्ण जर आपण बघितलं, संपूर्ण महाराष्ट्रातले लोक संभ्रमात आहे की मनोज जरांगे पाटील यांनी एक उमेदवार द्यावा. सर्वांनी सत्ता भोगलेली आहे, सत्ता भोगा उपभोगायचं कोणी राहिलेलं नाही. पहिले सरकार असो किंवा हे सरकार असो, आलटूल पालटूल यांनी हे केलेले आहे. लोकांचं असं म्हणणं आहे की ज्या लोकांनी आपल्याला आरक्षण दिलं नाही त्या लोकांच्या विरोधात आपल्याला मतदान करायचं, पण आपण राजकीय भूमिका घेतलेली नाही आहे. प्रत्येकाला वाटत होतं मनोज जरांगे पाटील हे एकटा निर्णय घेतात, पण आता जरांगे पाटलांनी स लोकांवर सोपून दिलेलं आहे, तुम्हाला लोकसभेला कुणाला मतदान करायचं करायचं आहे. आज तुम्ही जर जनभावना बघितलं तर संमिश्र आहे, कारण उमेदवार नाही, त्यामुळे लोक संभ्रमात आहे. पण जर मनोज जरांगे पाटलांनी जर काही भूमिका सांगितली तर नक्कीच त्याचा फरक पडेल. आ आमची मागणी आहे मराठा समाजाला आरक्षण हे मिळालंच पाहिजे. आज तुम्ही जर ग्रामीण भागात बघितलं तर आमच्या फक्त गाड्या राहिलेल्या आहे, त्याची माती कोणी विकत घ्यायना, पाटीलकी देशमुखी फक्त लावायला राहिलेली आहे. आमचे लोक कंपन्यात कॅज्युअलमध्ये चालले, लोकांची तर सालाना चालले. तुम्ही आज ग्रा तुमच्या लोकप्रिय चॅनल जे आहेत तुमचे मराठी मीडिया, ग मराठी एक्सप्रेस, गावरान माहिती, या सर्वांचे धन्यवाद देतो. तुम्ही ग्रामीण भागात आज तुम्ही सर्वे करायला आले, कारण मोठे मोठे मीडिया हाऊस जे आहेत तर ते शहरा शहराला सर्वे करतात, ग्रामीण भागातल्या व्यथा कोणी जाणून घेत नाही. विकास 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 आपण म्हणतो, विकास तर हे काही आपले त्यांच्या घरचं जहागिरी नाही, ते आणून दे, घरचं काही काढून देत नाही, हे वरून फंडिंग येतात ते खर्च करतात. पण आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान दिलेलं आहे त्याच्यात त्यांनी दिलेलं आहे की बा ज्या ज्या समाजावर अन्याय होत असेल त्याला तुम्ही या प्रवाहामध्ये आणा. त्या पद्धतीने मराठा समाज हा स्वतःची हक्काची लढाई लढतोय. मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे ही जरांगे पाटलाची भूमिका आहे. आणि आम्ही सर्व मराठा समाज बांधव आणि सर्व जाती धर्माचे अठरा पगड जाती आणि बारा बलुतेदार लोक आमच्या पाठीशी छातीचा कोट करून उभे आहे. फक्त एवढं आहे, आमची राजकीय भूमिका नाही, अजूनही वेळ गेलेली नाही. सरकारला तुमच्या चॅनलच्या माध्यमातून विनंती आहे, लवकरात लवकर निर्णय घ्यावा. नाही आठ जूनला मनोज जरांगे पाटील नारायणगडावर नऊशे एकरमध्ये सभा घेत आहेत. जवळजवळ दोन अडीच हजार एकरची पार्किंग आहे.
उमेदवार लोकसभेसाठी हा निश्चित जनसामान्याचा विचार करणारा, जनसामान्याचे कामं मार्गी लावणारा असला पाहिजे. ही लोकसभेची निवडणूक आहे आणि लोकसभा म्हणजे पूर्ण देशाचा कारभार हाकणारी निवडणूक आहे. पूर्ण देशाचा कारभार हाकणारी मंडळी आपण या माध्यमातून लोकसभेच्या निवडणुकीतून या ठिकाणी निवडून देतो आहे. तर आज आपल्या देशासमोर अनेक समस्या आहे ज्या दहा वर्षापूर्वी होत्या आणि ज्या समस्या मिटवण्यासाठी नरेंद्र मोदींनी मोठ्या मोठ्या घोषणा केल्या त्या आज तशाच आहे. त्यामध्ये प्रामुख्यानं शेती म्हणा, बेरोजगारी म्हणा, त्यानंतर शिक्षणाच्या समस्या, या समस्यावर कुठल्याही प्रकारचं उचित असं धोरण मोदी सरकारच्या वतीनं आतापर्यंतही राबवलं गेलं नाही आणि इथून पुढंही त्यांच्याकडं तसं कुठल्याही प्रकारचं धोरण नाही. फक्त समाजा समाजामध्ये फूट पाडायची आणि आपल्या पक्षाला, आपल्या नेत्याला जास्तीत जास्त मतं कसे मिळेल हाच त्यांचा उद्देश आहे. मागील जवळपास शहाण्णव दिवस आम्ही आमच्या अकोला देव गावामध्ये मराठा आरक्षणाचा साखळी उपोषण या ठिकाणी सुरू ठेवलं. वाशीहून परत आल्यानंतर आम्ही या ठिकाणी एका कीर्तनाने त्या साखळी उपोषणाचा समारोप केला. पूर्ण गावभर मिरवणूक काढली, शिंदेसाहेबाच्या नावानं गुलाल या ठिकाणी उधळला गेला. पण क्षणिक सुख ज्याला म्हणता येईल असं सुख आणि असं आनंद आमचा तो वीस पंचवीस दिवसापुरताच मर्यादित राहिला. सरकारनं मराठ्यांची जी घोर फसवणूक वाशीमध्ये केली त्या फसवणुकीचा परिणाम या येणाऱ्या लोकसभेमध्ये निश्चितच सरकारला मराठे दाखवून देतील. ज्यांनी ज्यांनी मराठा आरक्षणाचा प्रश्न हा झुलवत ठेवला, मागील सात आठ महिन्यापासून सुरू असलेलं मनोज पाटील जरांगे यांच्या नेतृत्वात जे मराठ्यांचं आरक्षणाचं आंदोलन आहे, या आंदोलनाला त्यांनी वेगळ्या वेगळ्या प्रकारे मोडण्याचा, फोडण्याचा, तोडण्याचा जो डाव आखले, नक्कीच या डावांचा सुद्धा कुठेतरी समाज बारकाईने विचार करतोय. त्यामुळंच आज कुठल्याही पक्षाचा नेता असो त्याच्या मागं समाज हा मोठ्या संख्येने उपस्थित नाही आहे. आज निवडणुकीची एवढी लगीन घाई आहे, पण एकही पक्ष, एकही पार्टी आमच्या गावामध्ये यायची हिंमत करत नाही आहे. कारण की त्यांना माहिती आहे आपण येणार, आपले तेच दोन चार जण राहणार, बाकीचे मंडळीपर्यंत आपण पोहोचू शकत नाही. ही सगळ्यात मोठी समस्या या निवडणुकीमध्ये आहे. आणि जसे मनोज पाटील जरांगे यांचे आदेश आहे की योग्य उमेदवार निवडण्यापेक्षा योग्य उमेदवार पाडा. ज्यांना ज्यांना मराठा आरक्षणाला विरोध केला, ज्यांना ज्यांना मराठा आरक्षणामध्ये काड्या केल्या, त्या प्रत्येकाचा हिशोब या लोकसभा निवडणुकीमध्ये होणार आहे. पक्ष हा विषय तरी मराठा समाजाच्या डोक्यामध्ये नाही आहे. आम्ही मनोज पाटील जरांगे यांचे जे काही आदेश येईल त्या आदेशाचं तंतोतंत पालन करणार आहे आणि त्यांचा आदेश आहे.